गडचांदूरमध्ये मागील अडीच वर्षामधून सर्वतरी भोंगळ कारभार चालू आहे. कुठल्याही कामाचा ताळमेळ नाही किंवा कुठले काही स्वच्छता असो का कुठलेही काम असो, कुठल्याही कामावर कोणत्या सत्ताधाऱ्यांचं सर्व दुर्लक्ष चालू आहे. एकंदरीत सत्ताधारी सुस्त झाले आहे व अधिकारी मस्त झाले आहे, अशीच परिस्थिती आज शहरात नगरपरिषद चालू आहे. मागील अनेक विषयावर आम्ही अनेकदा मी चर्चा केली, पण कधी त्या चर्चेवर त्यांनी कधी लक्ष घातलं नाही. अनेकदा इथं नागरिक येतात, आम्ही लोक येतो, कधी नगराध्यक्ष आपल्या कार्यालयात बसत नाही. मुख्याधिकारीसुद्धा या ठिकाणी महिन्यातून पंधरा दिवसातून एकदा येतात. केवळ यांना नगर परिषदेच्या ठेकेदारांचे बिल काढण्यास आता एवढाच वेळ मिळते, बाकी जनतेचे कुठले विकास असो, कुठली समस्या असो, त्याकडे त्यांचं लक्ष नाही. मालमत्तावर पाणी करावर दोन टक्के जर दंड वसूल करण्याचा सपाटा लावला, ते निर्णय घेतला, हा चुकीचा निर्णय आहे. तो निर्णय रद्द करण्याची आमची मागणी होती. आणि पंतप्रधान आवास योजनेला लाभार्थी अनुदान अजूनपर्यंत मिळालं नाही, त्या त्यांना अनुदान देण्याची मागणी होती. या मागणीकडे यांनी टाळाटाळ करणे चालू केलं. त्यामुळे आमच्या पक्षाचे दलित आघाडीचे अध्यक्ष प्रशांतजी खाडे तसेच शक्ती प्रमुख आमचे बबलूजी राशेकर यांनी अठरा तारखेला ठिय्या आंदोलन व एकोणीस तारखेपासून आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. त्यात आम्हाला स भारतीय जनता पार्टी आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
मी वनिता दिलीप पंचबुद्धे, मी पंतप्रधान आवास योजनेतली लाभार्थी आहे. आम्हाला दोन हजार सतरामध्ये घरकुल मंजूर झाला आहे. आम्हाला अजूनपर्यंत घरकुलाची पूर्णपणे निधी मिळालेली नाही आहे. आम्ही वारंवार नगर परिषदकडे, शिव मॅडमकडे आणि आपल्या नगराध्यक्षका मॅडमकडे येऊनही आम्हाला एकही किस्त बरोबर मिळालेली नाही आहे. कधी चाळीस तर कधी साठ तर कधी वीस असे तुटक तुटक पैसे मिळत आहे आम्हाला. आम्हाला आमचं पूर्णपणे निधी द मिळण्या मिळण्याचे आश्वासन त्यांनी देऊनही आजपर्यंत म आम्हाला निधी मिळालेली नाही आहे. तरी आम्हाला शासनाला हेच सांगायचं आहे की आम्ही केव्हापर्यंत वाट पाहायची.
या गडचांदूरचं नाक असलेलं गडचांदूर आदिलाबाद रोड हा आम्ही स्वच्छ कर पूर्णतः स्वच्छ करण्यास सांगितलं होतं, परंतु तात्पुरती त्यांनी आंदोलनाच्या धसक्याने एक दिवस स्वच्छता केली, परंतु अजूनही या ठिकाणी पूर्णतः स्वच्छता झालेली नाही. आज दुसऱ्या गावचे लोक या मुख्य रस्त्याने जातात, आपल्या गावाची अपकीर्ती होते. त्याचप्रमाणे स्मशानभूमीमध्ये सुद्धा मागील दोन तीन महिन्यापासून स्वच्छता नाही.
हे सर्व चालायचंच, परंतु या पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून जी गडचांदूर शहरामध्ये सत्याहत्तर घर घ घरकुल सँक्शन झाली, घर झालं, सुखाची झोप येईल अशी आशा होती, परंतु लोकांचे देणे असल्यामुळे ते सुखानं झोपू सुद्धा शकत नाही. दोन वर्षामध्ये आज कोरोनाचा काळ होता, या कोरोनाच्या काळामध्ये लोकांना आपलं जीवन जगणं कठीण झालं होतं. अशा परिस्थितीमध्ये टॅक्स कुठून भरणार? उद्याचं आमरण उपोषण होत आहे, हे आमरण उपोषण इथंच थांबणार नाही जोपर्यंत यांच्या खात्यात पैसे भेटणार नाही आणि पाणी कट पाणीपट्टी कर हा दोन टक्के रद्द होणार नाही तोपर्यंत आमचं हे आमरण उपोषण सुरू राहील. आणि जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होणार नाही, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही यापेक्षाही उग्र आंदोलन करू.